पप्पा, मला वाटलं भाऊंवर हे सगळे चिडलेत म्हणून ते घर सोडून चाललेत की काय?
तुम्ही इथनंच बघायचंय असं तिकडं थोडं हे करून.
चल, मी नाही येतो, का अशी बोलली?
या तुम्ही या.
हा चला. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. बोल ना यार. हां हां डेली ब्लॉगमध्ये तर आमच्या पिल्लूला खाऊ पाहिजे, खाऊ सकाळ सकाळ खाऊ पाहिजे. तर झाले मॉर्निंग. तर काय तर काय तर आज चौथा Episode चार Shoot करूया आपण. काही करून आज Shoot झाला पाहिजे, काही करून, कारण की चाळीमध्ये फंक्शन आहे. त्यानंतर स्पीकर वगैरे आवाज असेल तर हा ही सिरीजचा एंड पार्ट आहे तो चौथा एपिसोड, तर तो <clears throat> Shoot करायचा आहे आपल्याला. आणि एपिसोड तीन आपला शनिवारी येईल, म्हणजे आज गुरुवार आहे, शुक्रवार शनिवारी येईल. ठीक आहे, म्हणजे हा ब्लॉग उद्या पडेल तर उद्या म्हणजे शनिवारी येणार. ठीक आहे, तर <clears throat> पिलू लय masti करायला लागला, लय masti करतो.
पिलू, शांत बसा.
तर आज Shoot करूया चौथा Episode, मग बघू पुढच्या हप्त्यात टाकू. हा शनिवारी येईल, थोडा एक जॉब देऊन एडिट करून चांगल्या प्रकारे टाकूया. मग एक सिरीज संपेल आपली, मग दुसरं बघू आपण. इथलं फंक्शन संपलं की बघूया, त्याच्या आधी टॉपिक पण पाहिजे ना. तर मस्तपैकी बघूया आज काय आज करायचंच आहे Shoot संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यावर. त्याच्यामध्ये तुम्ही बघायलाच BTS म्हणजे behind the scene shoot करण्यामागे मजा masti धमाल masti काय असते ते बघा. तर थोडं थोडं Shoot करायला नाही भेटत, कारण की आम्ही एपिसोडमध्ये असतो आणि Shoot घेणारा पण पाहिजे ब्लॉग. ठीक आहे, तर बघूया होईल आज BTS दाखवतो, चांगल्या प्रकारे दाखवतो, मजा masti येईल. <clears throat> तर बघू अजून काय वेगळं आगळं वेगळं अजून काय विशेष वगैरे काय बघूया. चाळीमध्ये लग्न आहे तर लग्नाचे ब्लॉग तर येतीलच, मजा हळदी पिळदी काय धमाल masti. तर चला बघत राहा ब्लॉग <clears throat> और बघत राहा. आणि ज्यांनी सिरीजचे पार्ट्स अजून बघितले नाहीत, एपिसोड टू दोन आलेले आहेत, पहिला आणि दुसरा, तर जाऊन बघा, मग जेणेकरून शनिवारचा एपिसोड तीन समजेल. ओके, तर पुढच्या एपिसोडसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आम्ही नाही तर मित्रांनो आता आम्ही करतोय एपिसोड फोरचं Shoot.
माझ्या जास्त मोठा नाही ना? अडीचशे. याचा फोटो काय आहे?
तर व्लॉगमध्ये बघूया, BTS बघायला भेटेल तुम्हाला. लास्ट एपिसोड आहे या सिरीजचा फायनल. तर बघा व्लॉग एन्जॉय करा. ऑफिसवरनं आलेलो आहे, तर याच्यामध्ये आता एंड होणार आहे ह्या एपिसोडमध्ये. तिसरा येईल उद्या येईल, नाही शनिवारी येईल तिसरा एपिसोड, आणि चौथा बघूया आपण कधी टाकायचं वगैरे. तर बघा आताच्या व्लॉगमध्ये B T S episode four कसा होतोय, जेवढं दाखवायचा प्रयत्न मी करतोच, बघू किती दाखवता येईल. मजा masti धमाल masti, Shoot पण पटापट करायचं आहे, सगळं पटापट आहे. चला स्टार्ट करूया.
मलाच का दोघं जण हे करताय?
अरे तू त्याच्याकडे बघ, मी व्लॉग घेतोय ना, तू टेन्शन नको घेऊ.
फोटो काढ. अच्छा,
नीट उभं राहा.
फोटो काढायचे मग मग साडी.
फोटो नाही बोलायचं आहे, फोटो.
अच्छा, काय बोलू काय बोलू?
जय महाराष्ट्र.
बोला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आता विचारा कुठे चाललायस?
कुठे चाललायस?
हसू नकोस.
हम्म, काय थोडं थोडं पाठी उभं राहा. हा, आणि ओपन उभं राहा, हे इथं नका टेकू नका.
हम्म.
काय रे कोणीकडे चाललंयस असं बोल, कोणीकडे चाललंयस?
कुठला इथं नसतं, बरोबर.
हा.
काय रे, कुणीकडे चाललायस?
ह्याच्यात बघितलं, इथं बघितलं की माझ्या ओ हो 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 ह्याच्यात.
तुझ्याकडे बघितलं. मग कुठे बघू?
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात.
ठीक आहे.
हम्म.
One more time, once more, once more.
मला गरम होतंय बघ.
हा, let's go.
काय रे, कुठे चालले, कोणीकडे चाललाय? सॉरी, परत परत
हा परत. ओके ओके ओके
तिकडून येऊ की तिथे उभी राहू?
हा, या या या, बिंदास.
चालेल, तुला कसं वाटेल तसं.
सिस्टम फाड़ देंगे.
काय रे, कुणीकडे चाललायस? आलाय बरोबर आता.
ओके ओके आलंय, ओके ओके आलंय, ओके ओके.
आलाय बरोबर.
ची एंट्री. ऋतू हा व्लॉग घे ना, व्लॉग Shoot घे.
या बसा इकडे आहे चेअर,
जा त्या साईडला बसा, पण आवाज करू नका.
नाही तर बेडवर.
मेरे को शर्म आ रही है भाई, और सा लग रहा है.
काय घ्यायचंय?
तिकडे बघून बोलशील ना तिच्याकडे.
हा
मग असं ठेवू
हा हा, असं ठेव ना.
तुझं, असं ठेवू का असं? हा मम्मी चालेल चालू.
नाही तर आपण सीन मामींच्या पाठीकडनं घेऊ शकतोस तू. बघ इथनं कसं आहे.
हा
कौन सी आ रही है भाई?
काय बोलायचं मला?
तू नको काय बोलू, तो बोलेल.
मी बोलतो आई मी चाललो इंटरव्ह्यू द्यायला. <laughs>
अच्छा, मग मी काय बोलू परत?
नाही, काय बोलू नका, नंतर सांगेन तुमच्याला. करू का रिॲक्शन?
हम्म
मला हसायला येतंय.
थांबा, मी ऍक्शन बोललो. हम्म
मी चाललो इंटरव्ह्यू द्यायला.
परत ये जरा,
हा, फोकस नाही घेतला, फोकस नाही घेतला.
परत तो हलू नको. तोच मी हात लावला पण थोडस ब्लर आलं.
हा, त्या हात लावल्यावर होईल बरोबर.
असं नाही तिकडं लकव्यासारखं ना असं.
तिकडं तिकडं तुम्ही इथनच बोलाय, तुम्ही इथनच बोलायचंय असं तिकडं थोडं हे करून.
ती जायला येईल का नाही? चल, मी नाही येतो का अशी बोलली.
हा चला मम्मी
नाही, या तुम्ही या.
तुला बोलायची का?
इकडं साईडला तिथे येऊ नकोस मध्ये मम्मी. हा चला.
ऍक्शन.
फोटो नाही काढत आहे, तिकडे बघून बोलायचंय.
ऍक्शन बोला बोला ना. अरे वा, आनंदाची गोष्ट आहे म्हणून.
ऋतू हे बघ ऋतू,
मला काय सांगितलं तर फक्त बघ बोल बाब.
मग ऍक्शन कशासाठी बोलला तो?
अरे पण चालू कर. हा बोल.
चाल
तिकडे मी उभा आहे आणि मी चाललो इंटरव्ह्यूला, तर तुम्ही बोला अरे वा आनंदाची गोष्ट आहे असं.
हा हा
मामा आज बोलायचं हा.
हसू नको.
तू बोल चालू, मान तिकडे फिरून नंतर बोला, आधीच नका
चालूच केले ऍक्शन बोलतो एवढ्या जोरात.
अरे हो,
बघू, आधीच नका बघू. हा ऍक्शन बोल,
बोला तुम्ही आता.
गरम गरम.
सर मामा बोला.
बोल ऍक्शन.
अरे वा, आनंदाची गोष्ट आहे.
तिकडे बघूनच बोलायचं पहिले, इथं नाही बोलायचंय.
हा ओके, तो रे हो कर ना मग मी हम्म?
हा तिकडे बघितल्यावर बोला. हा हो का, हो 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 हो.
अरे वा, आनंदाची गोष्ट आहे.
बस, येस.
ठीक आहे. One two one two three
आता नीट उभा राहा नको.
go.
start.
ठीक आहे बाळा, आका.
मला वाटलं
मामा त्यांच्याकडेच का बघताय तुम्ही?
यांच्याकडेच बघू ना.
आधी नका बघू, ती बोलेल तेव्हा बघा.
नाही नाही नाही,
हा उद्या बोलू.
ते बोलेल तेव्हा बघायचं, आधीच काय बघताय.
हा.
मग मी नाही येत आहे ना साईडला हो.
नाही नाही तुम्ही नाही.
तुझं काय नाही, ह्याच्यात काय नाही, ब्लॉग आहे आपला, चालेल.
मामा काहीतरी विचार करा.
मला वाटलं सगळे चिडतात म्हणून हा घर वगैरे सोडून चाललाय की काय?
परत एकदा नाही होईल होईल एकच टेक, जसं येईल तसं करा बरं.
हा फक्त थोडं हसत आणि हलक्या आवाजात,
ठीक आहे. हा फनी डायलॉग कसा पण येऊ दे, तुम्हाला जो येतोय तो करा, फक्त
मी असू नको ना, फक्त बघू.
हलक्या आवाजात हसत.
ते हे करा.
इकडे बघा,
होऊन जाईल हा लास्ट करा.
पप्पा, मला वाटलं भाऊंवर सगळे चिडलेत म्हणून ते घर सोडून चाललेत की काय?
इथंच थांबा मामा. मला पण थोडं दही साखर आणून दे मामी.
या जोकवर मला पण दही साखर आणून दे ना. बरोबर नाही ना?
हसत हसत
असं बरोबर आहे.
यार या माणूस
हसत
नाही झालं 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 राहू दे, राहू झालं.
टाइमपास करतो
बरोबर. अरे बोलतोय बरोबर आहे. मला हसू देत काय, हे हसले हसले.
बरोबर बोलले ना आता.
हा झालं झालं राहू दे.
हा शब्द बरोबर आलाय.
हा पण ते वाटत नाही ते, कारण
हम्म.
या जोकवर मला
वहिनी.
ह्या जोकवर थोडं मला पण पैसा करा.
हा एकदा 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 या जोकवर मला पण दही साखर आणून दे ना.
हसत हसत बोला, हसत.
हा असं बोला ना मामा.
हा आता कसे बोलले हो?
ऍक्शन ऍक्शन.
बोलू.
तिकडे बघा.
या जोकवर मला पण दही साखर आणून दे ना. बरोबर.
ऍक्शन.
आईला सांगू का?
थोडं थोडं अजून एकदा. ऍक्शन.
आईला सांगू का?
वहिनी
तू नको बघू, तू पप्पांकडे बघ.
नंतर मग त्याच्याकडे बघा.
येऊ?
ऍक्शन.
आईला सांगू का?
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग झाला आहे shoot B T S episode फोरचा shoot. बघूया आपण कसा झाला आहे shoot. जरा घाईच झाला आहे पण एपिसोड झालेला आहे शूट. तर दिवस पण संपला आहे, तर आजचा ब्लॉग करूया. आणि हा ladies W P L R C B परतली I P L. तर आताच मॅच संपले, तर ब्लॉगचा करू एंड. आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि नवीन आहेत तरी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.